चला मैत्रिणी, आपले 10 मिनिट झाले असतील. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. हा एक वाटी राजमा आपण 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेऊया. छान असं चोळून चोळून धुवायचा आहे. चला, राजमा छान धुवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून झाकण लावून ठेवूया. तर हे आपण इथंच एका साईडला ठेवून देऊ. चला मंडळी, आपल्याला हा आता राजमा बनवून घ्यायचा आहे. तर हा फक्त अर्धा वाटी राजमा आहे, मी एक वाटी भिजवला नव्हता. आपण आता कुकरमध्ये हे मीडियम हीट वरती 3 सिट्टी घेणार आहोत, यापेक्षा जास्त नाही घ्यायचं आपल्याला. याला आपण आणखीन एका पाण्याने धुवून घेऊया. यामध्ये टाकूया आपण साधारण 1 ग्लास पाणी, थोडंसं मीठ, थोडीशी हळदी. लागलीच आपण 2 वाटी भात पण बनवून घेऊया. आपल्याला राजमा बरोबर खायचा आहे ना, त्यासाठी आपण हे पण करून घेऊया. चला, परफेक्ट मेजरमेंट जर भात बनवायचा असेल तर 2 वाटी तांदूळ, 4 वाटी पाणी. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही असं करू शकता. यामध्ये टाकूया आपण थोडंसं मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला हे छान तळापासून फिरवून घ्यायचं आहे. आता हे डबे आपण कुकरला लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण कुकरवरती ठेवूया. 2 ग्लास पाणी टाकूया. जेव्हा पण आपण कुकर लावतो काय करायचं, असं यूज केलेले लिंबू असतात ना, यामुळे काय होतं, कुकर आपला स्वच्छ राहतो, पांढरा शुभ्र. त्यानंतर आपल्याला स्टँड लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे डबे ठेवायचे आहेत. डबे ठेवल्याच्या नंतर तुम्ही यावरती झाकू पण शकता. आपण एक छोटीशी प्लेट यामध्ये ठेवून देऊया. मीडियम गॅस करून आपण 3 सिट्टी घ्यायची आहे. 3 सिट्टी झालेली आहेत. आपण आता गॅस बंद करूया. यावरती आपण एक कांदे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकूया. यासाठी भाजायचे आहे की आपली प्युरी थोडी ठीक झाली पाहिजे. कच्चा कांदा वापरला तर तसाच कच्चा कांद्याचा स्वाद येतो कुठल्याही भाजीला. गॅस मीडियम करायचा आहे. त्यासोबतच आपण टोमॅटो पण टाकायचे आहेत. यामध्येच आपण 1 चम्मच धने टाकून घ्यायचे आहेत. आपण काय टाकायचंय, आलं लसूण, 4 लवंगा, 2 इलायची, 1 स्टार फूल, थोडी दालचिनी, कोथिंबीरच्या काड्या. आता आपण गॅस बंद करायचा आहे. हे थंड झालं की आपण मिक्सीमध्ये फिरवून घेऊया. थंड होण्याची वाट बघायची आहे. चला मैत्रिणी, आपण आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. चला आपण आता आपला कुकर उघडून बघायचा आहे.
आपण भात साईडला काढून ठेवायचा आहे. हा आपला राजमा हे पण आपण साईडला काढून ठेवूया. हे बघा असं या प्रकारे तुम्ही एकदा जर असा राजमा बनवून खाल्ला तर नंतर दुसऱ्या प्रकारे बनवायची आवश्यकता पडणार नाही तुम्हाला. चला, पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकूया आपण तेल. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण टाकायचं आहे थोडंसं जिरे पाव चमचा, त्यानंतर टाकायचा आहे तेजपत्ता, त्यानंतर टाकूया हिंग. गॅस मीडियम करायचा आहे. सर्व छान भाजल्याच्या नंतर किंवा फ्राय झाल्याच्या नंतर हे प्युरी टाकायची आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. यामुळे काय होईल की प्युरी आपली खाली चिकटणार नाही. मीडियम हीट वरती छान आपण याला फिरवून घ्यायचं आहे. चला, हे फिरवत फिरवतच आपण काय करायचं आहे, लाल मिरची पावडर टाकायची आहे, काश्मीरी लाल मिर्च. त्यानंतर टाकूया थोडीशी लवंगी लाल मिर्च, टेस्ट छान येईल. छान तेल सुटेपर्यंत ह्याला फिरवून घ्यायचं आहे, तेव्हा आपला मसाला छान रोस्ट होईल. वरती आपण rajma masala टाकण्याची आवश्यकता नाही, कारण का यामध्ये आपण खडे मसाले टाकलेले आहेत 2-3. त्या 2-3 मसाल्यामध्येच ही भाजी एवढी छान एवढी टेस्टी होते. rajma masala किंवा गरम मसाला टाकण्याची आवश्यकता नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो आणि सबस्क्राईब करा. यामुळे काय होईल, तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. सर्वात आधी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, जर तुम्हाला आवडले सबस्क्राईब करा. चला, तर हे छान आपलं तेल सुटेपर्यंत आपण छान फिरवून घेतलेलं आहे. आता आपलं ऑलमोस्ट काम हे संपलेलं आहे. आपण यामध्ये आता हा राजमा टाकायचा आहे. बघा याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. बघा याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आपण आता हा आपला राजमा यामध्ये टाकून घेऊया. आणखीन आपल्याला 5 ते 10 मिनिट मीडियम हीट वरती शिजवायचा आहे. आपण आता काय करूया, 1 ग्लास गरम पाणी यामध्ये टाकून मीडियम हीट वरती छानपैकी शिजवून घेऊया. नंतर आपला राजमा खाण्यासाठी रेडी आहे. चला, 1 ग्लास आपण गरम पाणी यामध्ये टाकूया. ह्याची थिकनेस बघा किती आलेली आहे प्युरीमध्ये कांद्या टोमॅटोमुळे. आणि त्यासोबतच आपण टाकूया 1 चम्मच चिंचेचा रस, चिंचेचा कोळ काय बोलतात. यामुळे काय होते की पदार्थाला आणखीन छान टेस्ट येते. टेस्ट करून आपण मीठ टाकूया, मिठाची किती आवश्यकता आहे ते. वा वा वा, मस्त. थोडस मीठ टाकूया एवढं. आपण गॅस मिडियम करायचा आहे आणि झाकण लावून आपण 10 मिनिट ठेवायचं आहे. यामुळे काय होईल की राजमाला पूर्ण मसाले आपले छान मिक्स होतील. 10 मिनिट आपण वाट बघूया, त्यानंतर आपण सर्विंग करूया. चला मैत्रिणी, आपले 10 मिनिट झाले असतील. आपण हा राजमा आता उघडून बघायचा आहे.
बघा खूप छान कलर आलेला आहे, कन्सिस्टन्सी किती छान आहे बघा, एकदम मस्त असा परफेक्ट थिकनेस राजमा बनवलेला आहे. राजमा मॅश करण्याची आवश्यकता नाही, नाही का. बघा आपण कसं होतं कधी कधी की थिकनेस नसल्यामुळं काय होतं, नुसतं पाणी पाणी राजमा दिसतो, त्यामुळे कधी कधी आपल्याला राजमा असा मॅश करावा लागतो, तर ते खाताना थोडं इरिटेट वाटतं. तर अख्खा अख्खा राजमा आपला दिसत आहे, पूर्णपणे छान शिजलेला आहे. शिवाय कांद्या टोमॅटोची प्युरी केल्यामुळे त्याची थिकनेस छान आलेली आहे, रंग पण छान आलेला आहे. चला आपण आता गॅस बंद करायचा आहे. टेस्ट पण छानच असेल कारण मी ह्याची टेस्ट करून बघितलेली आहे. आता आपण काय करूया, कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे. आपण आता भाताची प्लेटिंग करायची आहे. तर यामध्ये राजमा खात्या वेळेस काय असावं, भात जास्त चिकचिक पण नसावा, जास्त सुका सुका पण नसावा. चला तर आपण आता प्लेटिंग करून घेऊया. भात आपण असा काय करायचं, असा टाकायचा. त्यानंतर काय करायचं, हा छान छान राजमा आपण यावरती टाकायचा आहे. आणि ही ऑनियन रिंग्स यावरती टाकायचे आहे. असं घेऊन आपण काय करायचं आहे. चला तर कसं वाटला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.